नमस्कार, A R K at the rate foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रवा केक. रवा केक बनवायला एकदम सोपा असतो. यासाठी आपल्याला कुठल्याही मायक्रोवेव्हचा किंवा कुठल्या बाहेरच्या साहित्याची गरज नाही आहे. हा आपण घरगुती साहित्यामध्येच मस्त केक असा बनवू शकतो. काय असतं, छोट्या मुलांना नेहमी काहीतरी खाऊ पाहिजे असतं, नवीन नवीन काहीतरी त्यांना खायला लागत असतं. त्यामुळे आपण हा केक जर घरी बनवून ठेवला तर दोन दिवस आरामात मुलं हा खाऊ खाऊ शकतात. आणि हा बनवायला एकदम सोपा आहे आणि जास्त वेळ पण नसतो लागत. अर्ध्या पाऊण तासामध्ये आपला हा केक बनवून तयार होतो आणि चवीला पण एकदम छान लागत असतो. असा हा आपला साधा सोपा केक चला तर बनवूया. हो, पण त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जर हा केक तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत दीड वाटी रवा. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर बारीक रवा वापरू शकता किंवा जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून तो पण तुम्ही वापरू शकता. आणि त्याच वाटीने मी एक वाटी साखर त्यामध्ये घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तीन चम्मच मिल्क पावडर मी त्यात टाकलेला आहे, दीड चम्मच बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा वाटी तूप त्यामध्ये घालून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यात एक वाटी आता दही घालायचं आहे. दही हे फ्रेश असलं पाहिजे, आंबट दही घालू नका. आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाला एकदम पातळ पण करायचं नाही आणि एकदम जाड पण करायचं नाही आहे किंवा घट्ट पण करायचं नाही आहे. तर त्यासाठी थोडं दूध घालून तुम्हाला पातळ करायचं असेल तर थोडं पातळ करू शकता. तर तुम्ही बघू शकता मी किती प्रमाणात पातळ केलेलं आहे, तुम्ही ब बघून घ्या. आणि जेव्हा तुम्ही हे मिक्स करता ना तेव्हा ते एकाच साईडनी सर्कल करायचा, म्हणजे एक साईडनी तुम्ही लेफ्ट साईडनी किंवा राईट साईडनी करत असेल, फिरवत असेल तर ते त्याच साईडनी सारखं फिरवायचं. याला जास्त फेटायची गरज नाही. दोन ते तीन मिनटं तुम्ही याला फेटून नंतर बाजूला ठेवू शकता.
तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ पण नाही केलं आणि एकदम घट्ट पण केलेलं नाही आहे. या प्रमाणात तुम्ही तुमचं मिश्रण तयार करू शकता. बघा, आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या कुकरच्या भांड्यामध्ये तूप लावून, चारी बाजूने तूप लावून खाली बटर पेपर टाकून तुम्ही हे करू शकता. हां, त्यात मुलांना आवडते म्हणून मी टुटी फ्रुटी टाकलेली आहे. आणि आता कुकरमध्ये मीठ घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा किलोच्या जवळपास मीठ घेऊ शकता आणि त्याला व्यवस्थित गरम करून ठेवायचे आहे आणि त्यावर अळणी ठेवून तुमचा हा केकचं मिश्रण कुकरच्या भांड्यामध्ये ओतून अर्धा किंवा पाऊण तास, पाऊण तास सफिशियंट आहे. पाऊण तासामध्ये मीडियम गॅसवर तुम्ही हे कुकरचं झाकण लावून ठेवू शकता. पाऊण तासाच्या नंतर आपला केक हा रेडी होणार आहे. तर चला बघूया. आता मी याला कुकरचं झाकण लावून ठेवणार. अगोदर हां पण अगोदर मिश्रण तयार यामध्ये ठेवण्या अगोदर आपलं मीठ व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. थंड जर मिठा थंड मीठ असेल आणि आपण हे मिश्रण ठेवलं तर आपला केक बिघडू शकतो. त्याच्यामुळे अगोदर मीठ व्यवस्थित गरम होऊ द्या, त्याच्यानंतरच केकचं भांडं त्यामध्ये ठेवा. आणि त्यानंतर आपला पाऊण तास झालेला आहे आणि आपला हा छानसा असा केक तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, छान जाळीदार केक तयार होतो आणि खायला एकदम चविष्ट रुचकर लागत असतो. तुम्ही करून बघा हा केक आणि मला सांगा कसा झाला आहे. तर चला तर धन्यवाद आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक बघ फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा. धन्यवाद.